राजेशजी आले की ड्युटीवरून? मला गोष्ट सांगायची होती तुम्हाला, सांगू काय आता?
काही सांगू नको सध्या, लय थकलाय बाबा मी, थकलोय आता. ड्युटीवरून आलो ना, गाडी चालू चालू थकून गेलो. आता मला जरा बरं आराम करू दे तू. बॅग ठेव बरं तिकडे, बॅग ठेव हे, मला आराम करू दे जरा बरं.
आता ठेवा ना ती बॅग, हातात ठेवणं काय, माझ्या हातात देणं काय आणि तिकडे ठेवणं काय? आता का माझ्या हातात दिली पाहिजे? ठेवा ना तिकडे कोणत्या टेका अटकून झाली ते भिंतीले. काय बापा मलाच म्हणता कोणतंही काम तू कर मोहिनी, तू कर मोहिनी.
तुला तर म्हणणंच गुन्हा आहे बाबा, तुला म्हणणंच गुन्हा आहे. मीच ठेवतो महाराणी, मीच ठेवतो मै बॅग लटकून मीच ठेवतो, काही नको घेऊ.
मग ठेवता तर येते बरोबर, पण नाही मोहिनी जवळ दिलं पाहिजे ना, मोहिनीच ठेवल. तसं काय मोहिनी कामवाली बाई या घरची, काही दिलं आणलं तिकडून का मोहिनी जवळ दिलं? मोहिनी कायले ठेवण, ठेवत जा ना तुमच्या वस्तू, तुम्ही सांभाळून ठेवायला पाहिजे.
हो तर आता म्हटलं, आता कोण म्हणते तुले काय करत चालली मला म्हणायची? ठेवताय तुम्हाला हात आहे ना, हाता दिले ना मला देवानं, माझ्या हातानंच ठेवत जाईन ना मी वस्तू कोणती. आता उठलो तिथून, लेटू दे ना मला जरासा, करू दे ना आराम करू दे ना बा, थकलो ना मी दिवसभराची तुझ्या पलंगावरच काय.
मग काय म्हणणं आहे तुमचं, दिवसभर पलंगावर आहे तर आता बसू नाही का पलंगावर? हा तुम्ही झोपा नाही तिथं आणि मी कुठं बसलो?
बस बा बस महाराणी, त्या तिकडून झोपतो मी मागून, नाही तर खाली झोपतो, नाही तर तिकडे हॉलमध्ये जाऊन झोपतो.
असं करता हो राजेशजी, झोपा नाही तर एवढी मोठी तर जागा इथं, काही सांगायचं आहे ना मला तुम्हाला?
काही नको सांगू बा मला आता, काही नको सांगू आता. माझ्या मागं लय टेन्शन आहे कामाचं, लय टेन्शन आहे, भरून भरून टेन्शन आहे. तेवढं काम पूर्ण करायच लागते मला आता, नाही तर मला बॉस काढून देईन म्हटलं ड्युटीवरून. ड्युटीवरून जर काढलं ना तर खायचे वांदे होऊन जाईन आपले.
बरं बापा झोपा मग. राजेशजी तुम्हाला सांगू एक गोष्ट, खोली पाहिली म्हटलं, मस्त आहे खोली, जराशी लहान आहे पण आपल्याला होऊन जाते आपल्या दोघांचं ऍडजस्टमेंट नाही का?
चांगलं केलं पाहिली तर. तुझे निघते ना, तुझे निघलं म्हणजे झालं. मला काय आहे, मी तर कुठे राहतो, पण मला ऑफिसचं काम करायला जागा मोकळी पाहिजे बा.
नाही राजेशजी तिथे जागा नाही आहे पण मोकळी, फक्त काय एकच बेड आहे तिथं, त्याचाच आहे, आणि गॅस ठेवायला गॅसचा ओटा तेवढा आहे, बस झालं. मग तर काही आहेच नाही, तेवढ्या ह्याच्यात ऍडजस्ट होईल का मग आपलं?
मोहिनी, एवढा मोठ्या चांगल्या महल्ले ठुकरावून राहिली हो तू, आणि त्या लोकांच्या झोपड्यात चालली पैसे देऊन राहण्यासाठी. हा इथं कोणतं दुःख आहे तुला सांग बरं मोहिनी.
राजेशजी मी तुम्हाला सांगितलं ना का ह्या घरात मला कोणी चांगलं नाही पाहत म्हणून, माझ्यासोबत कोणी चांगलं नाही बोलत म्हटलं. तुम्ही ड्युटीवर गेले म्हणजे कोणी माझ्यासोबत बोलत नाही. मी खोलीतल्या खोलीत बसले राहतो ना, कोणी मला जेवायला आवाज देत नाही, कोणी काय म्हणते मला काहीच आवाज देत नाही, काही विचारत नाही तू बिमार आहे का चांगली आहे का काय आहे काय नाही, कधी विचारत नाही. म्हणून मी हा निर्णय घेतला, नाही तर मी हा निर्णय नाही घेतला असता राजेशजी.
बरं आता तू काय करतो तर कर बा, मला आराम करू दे जरा भर, मग मला अजून ऑफिसचं काम आहे. ऑफिसचं काम जर नाही केलं ना तर बॉस चिल्लावून म्हटलं मायावाला तुला माहित नाही डेंजर आहे तो. आणि हे असे घरातले घराने माझ्याजवळ घेऊन नको बसत जाऊ तू काय.
भल्ला हे कर माणूस आहे बाबा, काय करावं काय मी त्याचं, सारख्या तोंडानं कधी उत्तर देत नाही आपल्याला. पण आता काय करावं मलाच पाहा लागल. आता पाहिली तर खरी खोली, पण मला नाही आवडली ते खोली, काय करू बाबा आता. झोपला बात्तर डोळे लावते बात्तर झोपते. आपल्या बायकोला काही टेन्शन असन काय, काही दिले परेशानी असन, काहीच नाही घेणं देणं या माणसाने, काहीच घेणं देणं नाही आहे. माना लागन बाबा भाऊजीले, भाऊजी त्या ताईच्या समोर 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 करते, कोणत्याही गोष्टी विचारते, काय परेशानी आहे काय नाही, काय खातं काय पितं सगळं विचारते. हा आणि या माणूस काहीच नाही विचारत, कसा असन ना कसा नाही बिचारा काय माहित.
बॅगेत काय आहे या? बॅग तर लय फुगली फुगली दिसून राहिली, काहीतरी असून बॅगेत. चल बरं पाहतो आता याच्यात. बापा बापा, एवढे मोठे पैसे कुठून आणले बापा? एवढे मोठे पैसे यायचेच असं नाही, जमा केले असं चांगले. माया धाकानं लपू लपू ठेवते काय? मी मोहिनी म्हटलं असं करतो, एवढे पैसे याच्यातले घेऊनच घेतो, सांगतच नाही येईल. बापरे, मोहिनीचं नशीबच चमकून गेला आता तो. बापरे बाप, एवढा मोठा बंडल भेटला मला पैशाचा. जास्त नाही घेत, एकच बंडल ठीक आहे आपल्यासाठी. माहित पडलं म्हणजे माहित पडलं तर मलाच म्हणून. एवढाच घेतो, लपूनच ठेवतो आता, सांगतच नाही येईल मी. वैशाली, राजेश आला का बा? मला राजेश आल्यासारखा भात झाला. हा ते बाई लय आले बापूजी आले आणि त्याच्या खोलीत गेले, आराम करून राहिले असं आता. काय आता थकून जाते ना ड्युटी येऊन माणूस. असं काय, जेवला गिवला होतो? जेवला असताना डब्बा नेला होता, जेवला नाही, नाश्ता केला नाही आणि तसाच झोपला काय या पोरगा? नाही आता बाई, जेवले तर नाही, मी काही वाढून दिलं नाही त्याला, तुम्ही दिलं असं म्हटलं बा, म्हणून नाही काही विचारलं नाही. नाही अन मोहिनी तर आलीच नाही, मोहिनी किचन मध्ये आलीच नाही, त्याच्यानं कोण दिन मग त्याला जेवायला? बाहेरून घेऊन जेवून आले असेल काय? नाही व, बाहेरून नाही जेवून येत तो तसा. हिनं तर विचारलंच नसेल त्याला, जेवला नाही जेवला, जेवतं काय का काय, आणू काय वाढून, काही विचारलं तर नसनच त्याला. ते पिटीर पिटीर लावली असेल बापा त्याच्या मागं आल्याबरोबर, कारण आवाज येऊन राहिला होता ना खोलीतून, लय आवाज येऊन राहिला होता जोरा जोरानं कल्ला करायचा. तुला तर माहित आहे कशी बोलते ते वघारसारखी, मार बोलते जोरा जोरानं. आता बाई मग आवाज देऊन देता बापूजीले, जेवण करून घ्या म्हणा, स्वयंपाक तर केलाच आहे त्याच्यासाठी, खाऊन घ्या म्हणा, उपाशी काय राहता म्हणा. हो विचारतो मी, विचारपूस करतो त्याला, जेवला का नाही जेवला तर. राजेश, अ राजेश, राजेश रे, अरे राजेश जेवला काय म्हटलं? तू कधी आला रे? आला ना बस झोपला वाटते नाही?
हा बाई, जरा थकल्यासारखं वाटून राहिलं होतं, आलो ड्युटीवर आणि बस झोपलो. आता अजून जातो ना थोड्या वेळानं, ते पगार वाटा लागते माणसाचे, तर बॉसनं पैसे दिला माझ्याजवळ, त्याचंच मला जरासं टेन्शन आहे. तर लय मोठे पैसे दिले बॉसनं माझ्याजवळ त्याच्या पगार वाटाचे, त्याच्याच्यानं मग मी येऊन गेलो मग पटकन घरी दिवसा दिवसा. मी म्हटलं काय रात्र करा, आपल्याजवळ एवढा मोठा पैसा आहे म्हटलं, तर येऊन गेलो. आता जातो ना, आता जातो सगळे त्याचे त्याचे पैसे टाकून देतो ऑनलाईनवर, मग त्याचे पैसे त्याला पोचून जाते.
असं काय, बरं केलं बाबा लवकर आला. दिवसा दिवसा एवढा मोठा पैसा घेऊन फिरणं नाही पुरत रस्त्यानं. अरे बरोबर माहित राहते चोरायले, बरोबर माहित राहते पैसा आहे का काय आहे. हा बरं झालं बाबा दिवसा दिवसा येऊन गेला. मग आता काय रे, मग आता अजून बाहेर जाशील तू तर पैसे घेऊनच जाशील ना?
नाही आई, ते याच्यावर टाकतो ना ऑनलाईनवर, ऑनलाईनवर टाकायला लागते. आता जातो आणि ग्राहक केंद्रातून टाकून देतो त्याचे पैसे त्याले. मग काय करतो आपल्याजवळ ठेवून, खर्च झाले काही झाले आपल्या हातानं तर काय करतो ते आपले पैसे काय. हा त्याच्यापेक्षा उद्या मला अजून जबाब द्यायला लागेल ना बॉसले, टाकला काय म्हणून एम्प्लॉईजले पैसे, त्याच्यापेक्षा आजच टाकून देतो ना. उद्या हाव म्हटलं रिसिप्ट घेतल्या आणि देऊन दिल्या बॉसले, नाही काय. आता आपल्यावर जेवढी जबाबदारी असली तेवढी आपल्याला पार पाडाच लागते नाही.
हो बापा हो, कर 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 आणि लवकर लवकर करून घे बापा ते. पण पहिले काही खाऊन घे रे जरासं, उपाशी आहे सकाळीपासून, काही खाऊन नाही गेला, काही नाही, डब्बा नाही नेला.
बरं ठीक आहे ना. वहिनी काय केलं जेवायला तुम्ही? जे काही केलं असेल ते आणून द्या मला जरासं, जेवतो मी आणि बॅग घेऊन निघतो मग.
ठीक आहे ना बापूजी, आणतो ना, आणून देतो तुम्हाला, बसा तुम्ही.
अरे राजेश, किती दिवस वहिनीले म्हणशील रे? वहिनीले मायले यायले किती दिवस म्हणशील बा? तिले म्हणत जाणं मोहिनीले, तिले सांगत जाणं जरासा काम. तिले त्या स्वतःच म्हटलं ऐदी बनवून ठेवलं म्हटलं, आणि आता ते तुही ऐकत नाही. काय करतो राजा, तिले थोडस पाहिजे जरासं.
आई, मी तर परेशान होऊन गेलो तिला आता काय करू काय सांगू आता तुम्हाला. परेशान ना परेशान होऊन गेलो. तिकून आलो तर बस माझ्या कानावर किरकिर किरकिर करतच राहते, जायच्या वेळेस करतच राहते. आता काय खोली पाहिली म्हणते तर पाहिलेच चला म्हणे, राहिले जाऊ तिथं असं तसं. आई, माझ्या बिलकुल मन नाही आई घर सोडून जायला.
हो रे, त्या काय नाव आहे त्या बाईचं मला माहित नाही बाबा. ते आहे नाही काय मानगोळ्यावानाची, तिच्या इथं खोली पाहिली ना. हा मग कोणाच्या इथं खोल्या आहे आणि खोली पाहिशी ना तू, अशी आहे रे बापा, ते गाईचे गोटे तरी बरे राहते, अशी खोली आहे, अशी खोली पाहिली ना. किड्या माकोड्याचा सारा नालीतला आणि ह्या आणि त्या वास किडे सारं हाय साय बापा तिथं, इचू काटा. हा ते खोली पाहिली रे हिनं. काय करता बापा, बोलता येत नाही ना म्हणता येत नाही या पोरीला, काय बोलावं आपण. म्या म्हटलं आता तूच सांगशील तिला काय सांगायचं आहे काय नाही तर.
आई, मला सांगून निघून राहिली होती ते, पण म्या काही तिचं पुरं ऐकलं नाही, झोपून गेलो. मला येऊन राहिली होती झोप, जराशी लटक आली होती झोपीची, तर मी जरासं झोपलो. ते आवाज दिला म्हणूनच आलो इकडे, नाही मी आता झोपलोच राहिलो असतो. तर तिनं माहित आहे का मला सांगितलं गिंगितलं, मी काही लक्ष दिलं नाही. खरंच आई खोली पाहून बी घेतली तिनं, मी काही जात नाही. तिला म्हणून तुला जात आहे, तू एकटी जाय आणि राहत बस.
अरे राजेश, तसं काय नाही करतं, तसं नको करू तू. तिच्यासोबत 4 दिवस जाय राहिले, आम्ही काही तुला काढून देत नाही घरातून, पण 4 दिवस तिच्यासोबत जाय. अरे माहित तर पडते तुले, माहित पडते का कशी करते ते, काय करते, हम्म तुला ते उपाशी ठेवते का खाऊ घालते, काय करते काय नाही करत. आणि मग करू करू मग तिचं काय करायचं आहे तर.
आई, ते बाई बरोबर नाहीच आहे. मी कसंच राहू तिच्यासोबत मला समजून नाही राहिलंय. हा, आल्या दिन काही ना काही काही ना काही करतच राहते ते. हा, मी तर परेशान ना परेशान होऊन गेलो तिले. मला तिनं आलो घरी तर हे नाही विचारलं का तुम्ही जेवले नाही का, नाश्ता नाही केला, चहा नाही पिले, आणू काय तुमच्यासाठी, हे नाही विचारलं. आल्याबरोबर सांगायला लागली पहिले का मग खोली पाहिली, खोली पाहिली चला.
बरं जाऊ दे, असते आता एखादा जण तिला सुधरवा नाही लागन काय बाबू, सुधरवा लागन आता. आता असतेच कोणी कोणी असं, आता तिला सुधरवणं तुझ्या हातात आहे. आता आम्ही काही करू नाही शकत तुझ्या मनात, सपोर्ट आम्ही करू शकतो तुला, पण बाकीचं आम्ही करू नाही शकत बाबा.
हा बाई ठीक आहे, चल मग जातो मी, मला जायला उशीर होते, एखादी भाकर खाऊन घेतो ना, जातो मग.
हो जाय. पाहिलं हो वैशाली, हा पाहिलं काय, पाय कसं आहे पोराची हालत, खाल्लं नाही पेल्लं नाही, पण त्याची बायको विचारून नाही राहिली त्याचे जेवले का नाही जेवले का, जेवायला आणू काय तुमच्यासाठी, काहीच नाही बापा, लय परेशान केलं हो हिनं. आता बाई दिसूनच राहिली ना, पाहूनच तर राहिली बापा. आता तुम्ही काय पाल लावता, आपण जर बोललो तर तिला राग येते. काय म्हणते तुम्ही बोलता माझ्या नवऱ्यासोबत बोलता म्हणते, हा माझ्या नवऱ्याचीच वरवर करता म्हणते, तुम्हाला नवरा नाही काय म्हणते, अशी बोलते बाबा ते. त्याच्यापेक्षा मी बोलतच नसतो बापूजी सोबत जास्त, ते नसली आणि तुम्ही असल्या गिसल्या तर दोन शब्द बोलतो नाही, तुम्ही बोलतच नसतो बा. हो तशीच आहे ती, काय करता आता तिचं. चल दे त्याला जरासं वाढून दे, जेवतो म्हणते काय तर, आणि जाते मग तो तिकडे काम.
चल आता बॅग घेतो आणि निघतो निघतो, वाटून देतो सगळे पैसे आपापले आणि येऊन जातो घरी पटकन. बॅग कशी काय एवढी हलकी हलकी वाटून राहिली, आणली तेव्हा तर भारी भारी होती. पाहतो बरं उघडून, काही कमी गिमी तर नाही झाले याच्यातले पैसे. बाबा एक बंडल गायब झाला याच्यातला. हा 10 बंडल होते ना, 9 कसे काय राहिले? अरे देवा, आता कसं करू मी, आता कुठून भरून देऊ बाबा? अरे देवा, एक कुठं गेला रे बाबा, एक बंडल कुठं गेला? पुन्हा घेतला असं बंडल, पडला बिडला तर नसो रस्त्यानं. पण नाही, माझी बॅग उघडलीच नाही, बॅग रस्त्यानं नाही उघडली, घरी नाही उघडली, ऑफिसमध्ये कोणासमोर उघडली नाही. मग माझ्यातले एक बंडल गेला कुठं असं?
मोहिनी, मोहिनीची चाल होई, मोहिनीची चाल. मोहिनीच्या अंगात हाय एक गुण. मोहिनीनंच घेतला असं नक्की. मोहिनीनं बॅग उचकली असेल मी झोपल्याच्या नंतर. मोहिनी, अय मोहिनी, बाहेर ये.
कायले चिल्लावून राहिले म्हटलं? काऊन एवढा जोरात गळा फाडून राहिले तुमचा? हा, कायले चिल्लावून राहिले, फालतू आवाज देऊन राहिले मला मोहिनी मोहिनी? हा, काऊन मोहिनीशिवाय काय अडलं तुमचं आता? आहे ना तुमची माय आहे, तुमची भावजाई आहे तुमच्या गरजा पुऱ्या करायसाठी, आणि आता काय अडलं मोहिनीशिवाय तुमचं?
जास्त हुशार नको बनू, हुशार काय काही मारू नको. हा, पहिले त्या पैसे घेतले ना बंडल, तो बंडल वापस कर पहिले. आपले पैसे वहिनी म्हटलं हे. हे पगार लोकांची वाटा लागते ते ऑफिसच्या. हा, आलं का म्हटलं ध्यानात? दे पैसे, दे वापस.
बापरे, पैसे चोरी गेले घरातून, आपल्या खोलीतून? नाही नाही राजेशजी, मी नाही घेतले बा. मी घेतले नाही, मी पाहिले नाही, मला माहिती नाही माझे पैसे आहे म्हणून. मी आता नाही घेतले, मला नका म्हणू, मी चोर नाही आहे राजेशजी.
एवढं शॉक व्हायची काही गरज नाही आहे. मला माहिती आहे पैसे कोणा घेतले ना काय घेतले म्हणून. तुलाच गरज असते पैशाची. हा, लय पैशाची हवा आहे तुले. पैशाची हवा आहे नाही तर काम कर म्हटलं, स्वतः कमाव आणि मग खर्च कर. किती करतो तर माहीत पडते. पण असे घेऊ नको ते दुसऱ्याचे. माझे जर घेतले ना तर चालून गेलं असतं, पण ते पैसे माझे होईनी मोहिनी. ते पैसे मला वापस कर लवकर तू. हा, लवकर वापस कर. माझे पैसे होईनी, मी कुठून भरून देऊ? एम्प्लॉईचे पैसे होईना, ते पगार होईना लोकांचे. मला ऑनलाईन टाका लागते ना आता. दे लवकर पैसे आण.
अहो राजेशजी, मी एकटीच आहे का घरात? लोक नाही आहे का बाकीच्या घरात? मलाच म्हणत आहे का तुम्ही? बाकीचे लोक घेऊ शकते ना, कमीच घेऊ शकतो. मलाच आहे फक्त पैशाची गरज, तुमच्या भावजाईला आहे पैशाची गरज? हा, त्यांनी जर घेतले असेल तर?
पाय मोहिनी, मला काय उल्लू बनवायचा तू कोशिश करू नको. मी वहिनीले तुझ्या पहिले ओळखतो म्हटलं, लक्षात आलं तुझ्या? वहिनीनं आजपर्यंत एक रुपयाचा हिशोब इकडे तिकडे नाही केला आणि तू वहिनीले म्हणून राहिली वहिनीनं घेतले असन. तू खरंच येऊ देतो कोणाला खोलीत? हं? वहिनी कशा येईन खोलीत? त्याने तर पहिले शपथ घेतली का खोलीत येत नाही म्हणून, मग ते येईन कशा काय? हा, तुझीच चालू आहे सारी. दे पैसे दे मला. एक तर पैसे दे, नाही तर लवकर इथून निघ आता तू.
असं आता त्या पैशासाठी मला घराच्या बाहेर काढता का तुम्ही राजेशजी? ठीक आहे, ठीक आहे, आता ठीक आहे, आता लय झालं. आता मी जातो, आता मी घर सोडूनच जातो. तुम्ही पहा आणि तुमचं हे घर पहा.
इतकं करणं बंद कर मोहिनी. पहिले पैसे आण आणि तुला कुठं जायचं आहे तर जाय मग, पण पहिले पैसे आणून दे.
सांगून राहिली ना तुम्हाला, मी नाही घेतले म्हणून पैसे. काहून ऐकत नाही तुम्ही? मला नाही तुमच्या पैशाची गरज पडत, लय पैसे आहे माझ्याजवळ. हा, मला नाही माहित पैसे आणि गिशे तुमचे.
मी तर कबूल करणारच नाही आता पैसे घेतले म्हणून. आता काय करू मी? आता कुठून भरू एवढे पैसे? हा, 50,000चा बंडल होता ना तो. 50,000 रुपयाला बंडल इनच घेतला. घेतला नाही घेतला, इनच घेतला. इले तर आता मी ठेवतच नाही घरात. इले सांगतोच आता, लवकर जाय म्हणून आता इथून.